ॲलर्जी जी कोणाला पण होऊ शकते आणि लहान मुलांमध्ये विशेषतः नवजात शिशु ते बारा वर्षे वयातल्या मुलांना तर हा आजार होतोच होतो. बालदमा, खाद्यपदार्थ, डाळी, दूध, शेंगदाणे, भात किंवा थंड पाणी किंवा थंड हवा, परफ्यूम पावडर अशा वेगवेगळ्या गोष्टींची ॲलर्जी असणं हे सध्या कॉमन झालंय. मग त्यावर उपाय एकच, नगर जिल्ह्यातील पहिले paediatric allergist doctor Sagar Wagh, Delhi येथील Gangaram Institute for Post Graduate Medical Education and Research सेंटरमधून diploma in asthma and allergy हा कोर्स पूर्ण करणारे डॉक्टर सागर वाघ त्यांच्या वाघ नर्सिंग होममध्ये उपलब्ध आहेत कोणत्याही प्रकारच्या ॲलर्जीवरील उपचार. Skin prick test, spirometry, impulse oximetry या तपासण्यांसाठी नगर सोडून कुठेही जाण्याची गरज नाही. संपर्क करा डॉक्टर सागर वाघ आणि डॉक्टर मृणाल वाघ यांचे वाघ नर्सिंग होम, बालरोग, स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ञ, प्रसूतीगृह and advance neonatal intensive care centre, Chanakya Chowk, hotel Vaibhav मागे, बुरुडगाव रोड, अहिल्यानगर.
महानगरपालिकेची पे अँड पार्किंग सर्वसामान्यांना लुटणारी, आयुक्त हटाव आंदोलन हाती घेऊ, नितीन भुतारे. अहिल्यानगर महानगरपालिकेकडून पे अँड पार्किंगची निविदा काढण्यात आली आहे. नाशिक येथील एका खासगी संस्थेला देण्यात आली आहे. त्या माध्यमातून वर्षाला एकवीस लाख रुपये महानगरपालिकेला मिळणार आहेत. छत्तीस ठिकाणी पे अँड पार्क केलं जाणार आहे. याला सर्व स्तरातून विरोध केला जातोय. पार्किंगचा ठेका हा एखाद्या नेत्याच्या कार्यकर्त्यांना पाठबळ देण्यासाठी दिल्याचा आरोप केला जातोय. सामाजिक कार्यकर्ते नितीन भुतारे यांनी पे पार्किंग कशी सर्वसामान्यांना लुटणारी आहे, ही पार्किंगची प्रक्रिया नियमबाह्य कशी आहे याची इत्थंभूत माहितीच मांडली आहे. ही प्रक्रिया पालिकेनं थांबवली नाही तर आम्ही महापालिकेचे आयुक्त हटाव आंदोलन हाती घेऊ, असं भुतारे म्हणाले. भुतारे या मुद्द्यावर काय म्हणाले ते सविस्तर ऐका.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने पे अँड पार्कची निविदा काढण्यात आली, ती एका खाजगी संस्थेला देण्यात आली. त्याच्या माध्यमातून वर्षाला एकवीस लाख रुपये महानगरपालिकेला मिळणार आहेत. छत्तीस ठिकाणी ही पे अँड पार्कचा विषय आहे. छत्तीस ठिकाणचा जर विचार केला तर महानगरपालिकेला एका जागेचे हजारो रुपयेसुद्धा रोज मिळत नाही. म्हणजे कुठंतरी एखाद्याच्या घशात त्या जागा घालायच्या आणि एकवीस लाख पालिकेने घ्यायचे आणि दोन कोटी रुपये त्या ठेकेदारांनी कमवायचे. म्हणजे कोणाच्या तरी पाठीमागं उभा राहून कोणत्या तरी नेत्याला पाठबळ देण्यासाठी, त्यांच्या कार्यकर्त्यांना पाठबळ देण्यासाठी महानगरपालिकेच्या आयुक्तांनी हा सगळा खेळ मांडला आहे. याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. पे अँड पार्कचे जर नियम जर तुम्ही पाहिले तर एका गाडीला पाच रुपये, फोर व्हीलरला दहा रुपये, मोठ्या मोठ्या गाड्यांना चाळीस पन्नास रुपये. तर विचार जर केला, एखाद्या हॉस्पिटल बाहेर जर पार्किंग असेल आणि त्या ठिकाणी एखादा नातेवाईक त्यांना भेटायला आला, काही नातेवाईक दोन तास थांबतात, काही नातेवाईक त्यांच्या घरी घरचे चोवीस चोवीस घंटे त्या ठिकाणी थांबतात. मग चोवीस घंट्याचा जर विचार केला तर एखाद्या गाडीचं भाडं त्या हॉस्पिटलच्या बेडच्या भाड्यापेक्षा सुद्धा जास्त होईल. हॉस्पिटलच्या बिलचे बिलाच्या बरोबरीने त्यांना इकडं गाडीचं भाडं भरावं लागेल. त्याच्यामुळं हा कुठंतरी पठाणी वसुली करण्यासारखा निर्णय आहे. आणि रस्त्यावर तुम्ही अशा अनधिकृतपणे पार्किंग तुम्ही करू राहिलेत.
आज जर मोकळ्या पार्किंगचे पटांगणं सोडले तर त्या ठिकाणी पालिकेने लोकांना मोफत पार्किंग दिली पाहिजेत. हा अनधिकृत पद्धतीने अनेक ठिकाणी पार्किंग चालू आहे, त्याच्याकडं कुठंतरी पालिकेचं लक्ष नाही आहे. रस्त्यावर जर पार्किंग करायचे असेल तर आर टी ओ असेल, ट्रॅफिक अधिकारी असतील, यांची कुठंतरी परवानगी घेणं गरजेचं आहे. पण असं कुठंही महानगरपालिकेच्या आयुक्तांनी केलेलं नाही. ही जर पार्किंग जर आज भविष्यात जर चालू राहिली तर अनेक ठिकाणी ट्रॅफिकची समस्या उद्भवेल आणि अशा प्रकारे जर अशा चुकीच्या पद्धतीला आमचा पाठिंबा आयुक्तांना नाही. जर लवकरात लवकर हा निर्णय जर त्यांनी जर रद्द केला नाही तर आम्ही नगर शहरामध्ये अहिल्यानगरमध्ये आयुक्त हटाव ही मोहीम हाती घेतल्याशिवाय.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.